KN न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी KN news लिंकला क्लिक करा व व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा व शेअर करा.
एकाचवेळी खडकलाटेतील चार युवकांची भारतीय सैन्यात निवड. खडकलाट परिसरातून युवकांचे कौतुक. प्रबळ इच्छाशक्ती व जिद्द असेल तर प्रतिकूल परिस्थितीतही आपण आपले ध्येय गाठू शकतो, हे खडकलाट येथील सामान्य कुटुंबातील चार पदवीधर युवकांनी दाखवून दिले आहे. खडकलाट येथील चार युवकांनी आपली प्रामाणिक जिद्द, मेहनत व कष्टाच्या जोरावर भारतीय सैन्यात भरती झाले आहे. खडकलाट येथील विकास कुमार पवार शिक्षण BA, संकल्प संजय सावंत्रे शिक्षण BCA, Vitthal Siddhappa Walikar शिक्षण BA तर प्रथमेश बाळासाहेब हजारे शिक्षण 12वी या चौघांची गेल्या 3 दिवसापूर्वी भारतीय सैनिक अग्निवीर जनरल सैनिक म्हणून निवड झाली आहे. अतिशय सामान्य शेतमजूर व शेतकरी कुटुंबातील या चार विद्यार्थ्यांनी प्रतिकूल परिस्थितीत पदवीपर्यंत शिक्षण पूर्ण केले आहे व त्यानंतरही देशासाठी आपण काहीतरी करून दाखवावे ही तळमळ त्यांच्यात होती. त्यादृष्टीने भारतीय सैन्यात सैनिक म्हणून भरती होण्यासाठी हे युवक गेल्या 1.5-2 वर्षापासून आपल्या गावातच स्वतःला पात्र बनविण्यासाठी सराव करत होते. या दरम्यान शिक्षण घेत असताना शिक्षणाचा खर्च निघावा यासाठी दुसऱ्यांच्या शेतात मजुरीही करत होते. गेल्या एप्रिल 2024 मध्ये अग्निवीर पदासाठी बेंगलोर येथे लेखी परीक्षा झाली होती, तर नोव्हेंबर 2024 मध्ये या विद्यार्थ्यांनी कोप्पळ येथे भौतिक व वैद्यकीय परीक्षा दिली होती. लेखी परीक्षा, भौतिक व वैद्यकीय परीक्षेतील सर्व चाचण्यात पात्र ठरल्याने या चारही युवकांना गेल्या 3 दिवसांपूर्वी भारतीय सैन्य दलातर्फे अग्निवीर सैनिक जनरल सेवेत निवड झाल्याचे लेखी आदेश आले आहे. यामुळे विकास पवार, संकल्प सावंत्रे, विठ्ठल वालीकर व प्रथमेश हजारे या युवकांचे या परिसरातून कौतुक होत असून या युवकांचे अभिनंदन करून या युवकांना देश सेवेच्या कार्यास शुभेच्छा देण्यात येत आहेत. या आधीही खडकलाटेतील अनेक युवक व युवती मातृभूमीच्या सेवेसाठी सैन्यात भरती झाले आहेत आणि आता एकाच वेळी सामान्य कुटुंबातील चार युवकांनी देश सेवेत सहभागी होऊन मातृभूमीचे ऋण फेडण्याचा प्रयत्न करत असल्याने खडकलाटचा मान आणखीन उंचावला आहे. KN न्यूजसाठी खडकलाटहून संजय कांबळे. बातमी आवडल्यास बेल आयकॉनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तसेच ताज्या बातम्या, कमर्शियल जाहिराती व वाढदिवसाच्या जाहिरातींसाठी KN न्यूजला संपर्क करा. मोबाईल क्रमांक 9845854744.